Shree swami samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिवसाची आपण सर्व स्वामी भक्त वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतो. स्वामींचा प्रकट दिन दरवर्षी आपण सर्वजण उत्साहाने साजरा करतो. आता स्वामींचा प्रकट दिन साजरा करायचा म्हणजे काय करायचं, तर प्रकट दिनापर्यंत आपण स्वामींच्या भरपूर सेवा करायच्या आहेत. स्वामींच्या सेवा करण्याची ही संधी आपल्याला अजिबात वाया जाऊ द्यायची नाही. अकरा मार्च ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत आपल्याला स्वामी महाराजांची एकवीस दिवसांची सेवा करायची आहे. हा कालावधी म्हणजे स्वामींची सेवा करण्याचा सुवर्ण काळ आहे. तुम्ही स्वामींची कोणतीही जरी सेवा केली तरी त्या सेवेचं फळ स्वामी तुम्हाला देतातच, कारण आपले स्वामी महाराज कुणालाच रिकामे हस्ते पाठवित नाहीत. तुम्ही अगदी छोटीशी जरी सेवा केलीत तरी महाराज आपल्याला भरभरून देतात. तर स्वामींच्या प्रकट दिनानिमित्ताने तारक मंत्राचं संकल्पयुक्त अनुष्ठान कसं करावं याबाबतची माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही अकरा दिवसांचं करू शकता, एकवीस दिवसांचं करू शकता, एकावन्न दिवसांचं किंवा एकशे आठ दिवसांचंही करू शकता. तुमच्याकडे जेवढा वेळ असेल आणि तुम्हाला जितकं जमेल तितके दिवस तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करा. तर तारक मंत्राची संकल्पयुक्त सेवा कशी करावी, या सेवेचे नियम काय आहेत हे आता आपण जाणून घेऊया. बघा, तुमच्या खूप समस्या आहेत, काही केल्या या समस्यांचं निवारण होत नाही. तुमच्या घरात एखादी व्यक्ती दीर्घकाळापासून आजारी आहे, तुम्हाला शिक्षणाच्या समस्या आहेत, घरामध्ये भांडणं होत आहेत, खूप कष्ट करूनही तुमचा उद्योग व्यवसाय नीट चालत नाही, विवाहाच्या समस्या आहेत, संतानविषयक समस्या आहेत, काही केल्या तुम्हाला नोकरी लागत नाही. या तुमच्या सर्व समस्यांवर एकच उपाय आहे, तो म्हणजे तारक मंत्राचं अनुष्ठान. तारक मंत्राचं अनुष्ठान केल्यामुळे तुमची जी कोणती समस्या असेल त्या समस्येमधून तुम्हाला एकशे एक टक्के मार्ग सापडणारच. ज्या वेळेस एखादी इच्छा मनात ठेवून तुम्ही सेवा करता तेव्हा संकल्पयुक्त सेवा करावी. आता संकल्पयुक्त सेवा करणं म्हणजे काय, तर एखाद्या सेवेचं स्वामींना वचन देऊन ती ठरलेल्या वेळी, ठरलेल्या जागी, ठरलेल्या आसनावर बसून ठरलेल्या प्रमाणामध्ये करणे त्या सेवेमध्ये अडथळा बाधा न आणणे, सेवेत खंड पडू न देणे आणि ठरलेल्या दिवसांमध्ये सेवा पूर्ण करणे म्हणजे संकल्पयुक्त सेवा होय. स्वामी महाराजांची संकल्पयुक्त सेवा करणं म्हणजे आपण स्वामींना दिलेलं स्वामी सेवेचं वचनच असतं. संकल्पयुक्त सेवा केल्याने आपण आपल्या सेवेशी प्रामाणिक राहतो, नियम पाळून सेवा करतो, त्यामुळे अशी सेवा ही लवकर फलद्रूप होते. म्हणून आपल्यावर आलेल्या एखाद्या संकटातून लवकर बाहेर पडण्यासाठी स्वामींची संकल्पयुक्त सेवा करावी. जर तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत तारक मंत्राचं संकल्पयुक्त अनुष्ठान करणार असाल तर तुम्ही एकवीस दिवसांचं किंवा अकरा दिवसांचं अनुष्ठान करू शकता. पण तुम्हाला त्यापेक्षा जास्त म्हणजे एकावन्न किंवा एकशे आठ दिवसांचं अनुष्ठान करायचं असेल तर स्वामींचा प्रकट दिन होऊन गेल्यानंतरही तुमचं तारक मंत्राचं अनुष्ठान तेवढे दिवस पूर्ण होईपर्यंत पुढे चालू राहील. तर अकरा मार्च दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत एकवीस दिवसांचं तारक मंत्राचं संकल्पयुक्त अनुष्ठान तुम्ही करू शकता. तर सेवेला सुरुवात करण्यापूर्वी आदल्या दिवशी तुम्ही एखाद्या जवळच्या स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये एक नारळ, फूल, खडीसाखर, शक्य असेल तर पिवळी मिठाई घेऊन स्वामींच्या मठात जा. सर्व वस्तू हातात घेऊन स्वामींसमोर उभं राहा. स्वामींना अनन्य भावाने शरण जा. हातातल्या सर्व वस्तू स्वामींना अर्पण करा. तुमची जीही कोणती अडचण असेल ती स्वामींना अगदी मनापासून आणि आर्ततेने सांगा. आणि मी इतके इतके तारक मंत्राचे अनुष्ठान माझा हा प्रश्न सुटावा म्हणून करणार आहे, तर मला यातून मार्ग काढून द्यावा आणि माझी ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्यावी आणि मी केलेली सेवा मान्य करावी अशी स्वामींना हात जोडून प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या घराच्या जवळपास स्वामींचं केंद्र किंवा स्वामींचा मठ नसेल तर तुमच्या देवघरातील स्वामींच्या मूर्तीसमोर नारळ, फूल, खडीसाखर अर्पण करा. नंतर तुम्ही हा नारळ स्वामींच्या मठात जाऊन स्वामींना अर्पण करू शकता. स्वामींची कोणतीही सेवा करण्यापूर्वी तुमच्या घरात स्वामींचा फोटो अथवा स्वामींची मूर्ती असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती नसेल किंवा दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही स्वामींचा एखादा छोटासा फोटो घेऊन या. कारण तारक मंत्राची ही संकल्पयुक्त सेवा आपल्याला स्वामींसमोर बसून स्वामींच्या सानिध्यात राहून करायची आहे. आता तारक मंत्राची ही सेवा कोण करू शकतं? तर तारक मंत्राची ही सेवा लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत कुणीही करू शकतं. कुणीही स्त्री अथवा पुरुष ही सेवा करू शकतं. ज्याच्या आयुष्यात समस्या आहेत अशी कोणतीही व्यक्ती तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकतं. आणि ज्यांच्या आयुष्यामध्ये कोणतीही समस्या नाही त्यांनी त्यांच्या पुढील आयुष्यात कोणतीही समस्या उद्भवू नये यासाठी तारक मंत्राची ही सेवा करावी. संकल्पयुक्त सेवेला सुरुवात करताना सर्वप्रथम संकल्प करावा. संकल्प करण्यासाठी एक ताम्हण घ्यावं. ताम्हणावर आपला उजवा हात धरून उजव्या हाताच्या तळहाताची गोकर्ण मुद्रा करावी. हातामध्ये पाणी घेऊन त्यात एक फूल आणि अक्षता टाकायच्या. तुमचं नाव आणि गोत्र सांगायचं, राहण्याचं ठिकाण सांगायचं आणि तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान किती दिवस करणार आहात, तुमचा कोणता प्रश्न सुटावा म्हणून करणार आहात तेही सांगायचं आणि माझ्यावर आलेल्या संकटातून बाहेर पडण्यासाठी मला मदत करा आणि माझ्याकडून सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या अशी स्वामी महाराजांना कळकळीची विनंती करायची आहे. हे झाल्यावर हातातील पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचं. हे पाणी नंतर तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही घालू शकता. संकल्पयुक्त सेवा करायची असल्याने सेवेची एक ठराविक वेळ ठरवून घ्यावी. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला सकाळची वेळ योग्य असेल तर तुम्ही सकाळी ही सेवा करा आणि संध्याकाळी जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही संध्याकाळी ही सेवा करा. सेवा करताना बसायला आसन घ्या आणि स्वामींसमोर बसून ही सेवा करा. संकल्प करताना मी अखंड सेवा करेन असा संकल्प कधीही करू नये, कारण आपल्याला अडचणी येतच असतात. त्यामुळे मी यथाकाली यथाशक्ती सेवा करेन असा संकल्प करावा. आता सेवेला सुरुवात करताना काय करायचं तर एक तांब्या स्वच्छ पाण्याने भरून घ्यायचा. पाण्याने भरलेला तांब्या आपल्या समोर ठेवायचा. त्यावर आपला उजवा हात पालथा ठेवायचा आणि तारक मंत्राच्या पठणाला सुरुवात करायची. तुम्ही जितक्या वेळेस तारक मंत्र म्हणायचा संकल्प केलेला असेल तेवढा वेळ तारक मंत्र म्हणेपर्यंत तांब्यावर ठेवलेला हात उचलायचा नाही. तुम्ही जर अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा संकल्प केलेला असेल तर अकरा वेळ तारक मंत्र म्हणून झाल्यानंतरच तांब्यावरून हात उचलायचा आहे. मग ते अभिमंत्रित झालेलं तीर्थ तुम्ही स्वतः प्यायचं, घरातील इतर सर्व सदस्यांना प्यायला द्यायचं आहे. समजा जर तुमच्या घरातील सदस्यांनी हे पाणी पिण्यास नकार दिला तर या पाण्याचा तुम्ही शाकाहारी जेवण बनवताना उपयोग करा किंवा हे पाणी तुम्ही पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स करा आणि घरातील इतर सर्व सदस्यांना प्यायला द्या. हे तीर्थ अजिबात वाया जाणार नाही याची मात्र तुम्ही काळजी घ्या. तारक मंत्र म्हणताना तुम्ही दोन अगरबत्ती लावू शकता. मंत्र म्हणून झाल्यानंतर अगरबत्तीची ही रक्षा तुम्ही एखाद्या डबीत भरून ठेवू शकता आणि अगरबत्तीची ही रक्षा घरातील सर्व सदस्यांनी रोज स्वतःच्या कपाळी लावावी. यातील थोडीशी रक्षा तुम्ही घरामध्येही फुंकू शकता. तारक मंत्राचे हे अनुष्ठान करताना नियम कोणते पाळायचे हे आता आपण जाणून घेऊया.
बघा, जेव्हा आपण कोणतीही सेवा नियम पाळून करतो तेव्हा त्या सेवेशी आपण प्रामाणिक राहतो. म्हणून आपण नियम पाळूनच सेवा करायची आहे. संकल्पयुक्त सेवा असल्याने ही सेवा करताना मांसाहार कडकडीत बंद करायचा आहे. कोणतेही व्यसन करत असाल तर ते संपूर्णपणे बंद करायचं आहे. परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न खाल्ल्याने आपल्याला बरेचसे दोष लागत असतात. तुम्ही बाहेर राहत असाल, मेसमध्ये जेवत असाल, कॅन्टीनमध्ये जेवत असाल, हॉटेलमध्ये जेवत असाल तर ते जेवण ग्रहण करण्यापूर्वी तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि मगच अन्न ग्रहण करायचं. याशिवाय संकल्पयुक्त सेवा सुरू असेपर्यंत कुणालाही अपशब्द बोलू नका. स्वामी आपले गुरु आहेत, आपण त्यांचे शिष्य आहोत. स्वामी आपल्याला भरभरून देतात, त्यामुळे आपणही स्वामींचं देणं लागतो. त्यामुळे नियम पाळून जर आपण सेवा केली तर आपण आपल्या संकटातून लवकर बाहेर पडू. तर अकरा मार्च ते एकतीस मार्च या एकवीस दिवसांमध्ये तारक मंत्राचं अनुष्ठान आवर्जून करा. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.